आधुनिक काळाची सुरुवात कुठल्या शतकात झाली आणि कशी झाली? ती गौरी आहे गौरी, ती फक्त तन्वीसारखी दिसतेय. आजचा दिवस तिच्याकडे न बघता शिकव अभिमन्यू, आणि मग तिला कायमचं वर्गाबाहेर काढायची युक्ती शोधून काढ.
सोनी मराठीवरील तू भेटशी नव्याने या मालिकेत अभिमन्यूला गौरीचं कॉलेजमध्ये ॲडमिशन होणं मान्य नाहीये, म्हणून त्याने अनेक गोष्टी केल्या. पण शेवटी गौरीने तिच्या हुशारीने कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवलं. पण आता गौरीकडे बघितल्यानंतर त्याला सतत तन्वीची आठवण येतेय आणि यामुळेच त्याला शिकवण्याकडे लक्ष देता येत नाहीये. अभिमन्यूने जेव्हा वर्गात सगळ्यांना प्रश्न विचारला तेव्हा कोणालाच त्या प्रश्नाचं उत्तर आलं नाही, पण गौरीने मात्र त्याचं उत्तर अचूक दिलं. यावेळी सुद्धा अभिमन्यू स्वतःला ती तन्वी नाही तर गौरी असल्याची जाणीव करून देत होता. तर आता गौरीच्या आजूबाजूला सतत राहायची वेळ येऊ नये म्हणून तो गौरीला वर्गाबाहेर काढण्याचा प्लॅन करतोय. अभिमन्यूने ठरवलेली ही गोष्ट आता पूर्ण होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तेव्हा पाहायला विसरू नका तू भेटशी नव्याने सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता फक्त सोनी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप.